काल परळी शहरामध्ये एका मतदान केंद्रावर ॲडव्होकेट माधव जाधव यांना जी मारहाण झाली, ही घटना समजताच परळी विधानसभा मतदारसंघात संतापाची लाट पसरली होती. मात्र अनेक ठिकाणी मतदान केंद्रावरील EVM मशीनची तोडफोड तसेच दगडफेकीचे प्रकारही घडले. घाटनांदूर मतदान केंद्रावर बनसी यांना सिरसाट यांना दगडफेकीत किरकोळ जखमी झाले आहेत. मारहाणीच्या निषेधार्थ बंदचे आवाहन करण्यात आले. घाटनांदूर येथील बाजारपेठ बंद होती. तसेच बर्दापूर येथेही या मारहाणीच्या निषेधार्थ व्यापाऱ्यांनी आपले व्यवहार बंद ठेवून बंद पाळण्यात आला. तसेच मोर्चाही काढण्यात आला. अंबेजोगाई येथे व्यापारी असोसिएशनच्या वतीने उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन दोषीवर कडक कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली. निवेदन देताना ॲडव्होकेट संतोष लोमटे, मुळे, पिंटू ठोंबरे, राजाभाऊ गंगणे, कापसे, राजू सेठ भन्साळी, कानडीकरसह अनेक व्यापारी यावेळी उपस्थित होते. केज विधानसभेचे उमेदवार माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्याही नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्त्यांनी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन दोषीवर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे.
गुन्हेगाराला शिक्षा, गुन्हेगाराला शिक्षा.